वळूयात पुढच्या बातमीकडे. नवेगाव बांध बाराभाटी रोडवरती भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये तिघे जण ठार झालेले आहेत. एरंडी गावावरती यामुळे शोककळा पसरलेली आहे. नवेगाव बांध बाराभाटी रोडवरती हा भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये तिघ जण ठार झालेले आहेत. एरंडी गावातले हे तिघ जण होते आणि एरंडी गावावरती आता शोककळा पसरलेली आहे. दुचाकीचा हा अपघात झालेला आहे आणि या भीषण अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. एरंडी गावावरती शोककळा पसरली आहे. या अपघातामध्ये तिघ जण ठार झालेले आहेत. नवेगाव बांध बाराभाटी रोडवरती हा भीषण अपघात झालेला आहे. दुचाकीचा अपघात झालाय आणि यामध्ये तिघ जण ठार झालेले आहेत. एरंडी गावावरती यामुळे शोककळा पसरली आहे.